AwazBaglancha, सदैव जनतेसोबत.
केंद्र व राज्य शासनानं घेतलेल्या चुकीच्या निर्णय आणि धोरणांमुळे शेतकरी, युवक, सर्वसामान्य जनता महागाईच्या आगीत होरपळत आहे. शासनाला जाग येण्यासाठी baglan तालूका कांग्रेस कमिटीच्या वतीनं तहसीलदार कार्यालयाच्या आवारात तालुकाध्यक्ष अनिल पाटील आणि शहराध्यक्ष किशोर कदम यांच्या नेतृत्वाखाली धरणे आंदोलन करण्यात आलंय. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी मिळावी, शेतीसाठी चोवीस तास वीज उपलब्ध व्हावी, लोड शेडिंग बंद करावे, शेतकऱ्यांच्या शेतीमालाला हमीभाव मिळावा, केंद्र सरकारनं कांद्यावरील वीस टक्के शुल्क तात्काळ शून्य करावे, महागाई कमी करावी, युवकांना रोजगार मिळावा, पेट्रोल, डिझेल आणि घरगुती गॅसचे दरवाढ कमी करावी या रास्त मागण्यांसाठी baglan तालूका कांग्रेस पक्ष आणि सटाणा शहर काँग्रेसच्या वतीनं धरणे आंदोलन करण्यात आलंय. यावेळी नानाजी दळवी, शैलेंद्र कापडणीस, एस एम कांकरिया, रवींद्र पवार, मिलिंद चित्ते, महेंद्र खैरनार, अभिमन सोनवणे, अण्णा सोनवणे, भिका सोनवणे, यशवंत हिरे, अरुण नंदन आदींसह काँग्रेस कार्यकर्ते उपस्थित होते.
ठिकाणी धरणे आंदोलन धरण्यासाठी आम्ही जवळपास एक वाजेपासून बसलेलो आहोत. महाराष्ट्र शासनाची जी शेतकऱ्यांबद्दलची जी धोरणं आहेत ती अत्यंत अन्यायकारक आहेत. त्यांनी असंख्य आश्वासनं देऊनही शेतकऱ्यांचे कुठलेही प्रश्न सोडवलेले नाहीत. उदाहरणार्थ त्यांनी कर्जमाफीची घोषणा केलेली होती, ती कर्जमाफी अजून झालेली नाही. शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी यासाठी आजपर्यंत असंख्य आंदोलन झाली, परंतु त्याची कुठलीही दखल त्यांनी घेतली नाही. चोवीस तास वीज पुरवठा होईल असाही शब्द दिलेला होता, तोही अजून पूर्ण होत नाही आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे अत्यंत हाल होत आहेत. आणि एकीकडे लाडकी बहीण योजना आणायची आणि दुसरे दुसरीकडे अत्यंत महागाई वाढवायची असा एक प्रकार चाललेला आहे. जी एस टीच्या माध्यमातून प्रचंड प्रमाणात पैसा गोळा केला जातो आहे आणि शासन हे शेतकऱ्यांची प्रचंड प्रमाणात फसवणूक करत आहे. कांद्याची निर्यात वीस टक्के ते करणार होते, ते अजूनही करत नाही. निर्यातीबाबत त्यांचं धरपकडचं धोरण आहे आणि हे अत्यंत अन्यायकारक आहे. तरी याची शासनाने नोंद घ्यावी म्हणून आम्ही आज तीन तासापासून या ठिकाणी धरणे आंदोलन धरलेलं आहे.